नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर मंडळी, आंब्याचा सीझन आहे आणि आंब्यापासून आपण काही बनवणार नाही असं कसं होईल? आणि अक्षय तृतीयेचा एवढा चांगला सण आहे, तर मग सण आहे तर काहीतरी गोडाचा पदार्थ झाला पाहिजे ना. तर चला मंडळी, बनवूयात आंब्याची फिरनी. झटपट होणार आणि चवीला एकदम झक्कास अशी असणार आहे. तर वाट कशाची बघताय, चला सुरू करूयात रेसिपी बनवायला. आणि हो, रेसिपी सुरू करायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर काय करायचं मंडळी, बासमती तांदूळ घ्यायचे. तिथे मी तीन ते चार चमचे असे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन ते चार वेळा आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आपल्याला साधारणतः अर्धा तास आपण त्यांना भिजत ठेवूयात. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे मंडळी. जर का तुमच्याकडे हापूस आंबा नसेल तर तुम्ही दुसरा आंबा कोणताही घेतला तरी सुद्धा चालेल. तर आता आंबा कापून घ्यायचा आपल्याला आणि त्याचा सगळा गर आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि गर काढून मिक्सरच्या भांड्यातून तो फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही ज्यूस मोडमध्ये फिरवलात तर चांगला स्मूथ अशी त्याची प्युरी होते, पल्प चांगला निघतो आणि ते वापरायला देखील इझी पडतं. तर साधारणतः इथे दोन आंबे घ्यायचे आहेत आपल्याला. दोन आंब्याचा पल्प पुरेसा होतो अर्धा लिटर फिरणीसाठी. जर का तुम्हाला क्वांटिटी वाढवायची आहे तर तुम्ही आंब्याची क्वांटिटी वाढवू शकता. जर का तुमचं प्रमाण जास्त करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही सगळे क्वांटिटी प्रॉपर करू शकता. सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर नक्की चेक करा. तर आता Mango चा पल्प काढून झालेला आहे. तर जे आता आपण भिजवलेले तांदूळ होते ते मस्त भिजलेले आहेत. आता काय करायचंय, ते तांदूळ घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. आपल्याला असं ओबडधोबड ते आपल्याला बारीक करून घ्यायचंय. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही त्याचं थोडं बारीक देखील मिक्सरला वाटू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता मी एकदम बारीक नाही केलेलं आपल्या तांदूळला, मस्त दाणेदार ठेवलंय, जेणेकरून फिरणी खाताना ना मस्त फील येतं. तर मंडळी आपल्याला काय करायचं, आता कढई ठेवायची आहे. दोन चमचे मी साधारणतः तूप वापरलेलं आहे इथे. तूप गरम झाल्यानंतर काय करायचंय, आपल्याला घालायचंय जे बारीक केलेले आपण तांदूळ होते ना दाणेदार, ते घालायचे आहे आणि मस्त खरपूस असे भाजत राहायचंय. आणि हो, भाजत असताना बिलकुलही थांबायचं नाहीये, मस्त हलका हलका करत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि हो मंडळी, गॅस सोडून गेलात ना तर नक्कीच तांदूळ चिकटतील, तर गॅस सोडून कुठेही जायचं नाहीये. आता भाजता भाजता त्याच्यामध्ये काय करायचंय, काजू बदामाचे काप घालायचे, ते देखील मस्त असे त्या तांदळासोबत भाजून घ्यायचे आहेत. तर असंच मिक्स करत करत तुपात मस्त खरपूस होईपर्यंत भाजायचंय. सगळे सुगंध दरवळला पाहिजे की काय बनवत असं सगळ्यांनी विचारायलाच आलं पाहिजे. तर आता पुढची कृती करूयात, ते म्हणजे आता दूध घालायचंय. तर मी इथे काय केलंय, म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, ते आपण घालणार आहोत. दूध मी तापून ते थोडं थंड करत ठेवलं होतं आणि ते दूध वापरायचं आहे. कच्चं दूध बिलकुलही वापरायचं नाहीये, नाहीतर फिरणी फाटण्याची शक्यता असते. तर दूध गरम करून नेहमी घालायचं. दूध घातल्यानंतर सतत ढवळत राहायचं, कारण की काय होतं ना, तांदूळ आहेत ना ते खाली चिकटतात, त्याच्यामुळे नेहमी आपल्याला असं ढवळत राहायचं आहे हळूवारपणे, जेणेकरून आपला तांदूळ खाली चिकटणार नाही, मस्त फिरणीमध्ये मिक्स होईल. तर आता तुम्ही बघू शकता दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे, उकळी फुटत आहे. तर असंच आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये ते थिकनेस त्याला यायला सुरुवात होईल. तर तुम्ही बघू शकता दूध आपलं बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. तर आता काय करायचंय, घालायची साखर. साखर तीन ते चार चमचे मी इथे वापरली आहे.
साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडाच्या प्रमाणे वापरू शकता. तर तीन ते चार चमच आपल्याला साखर घालायचे आणि मी केसर काही दुधात भिजत घातले होते, तो केसराचं दूध आपल्याला घालायचं आहे आणि सगळं छान ढवळून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता साईडून देखील किती दाटसरपण आलेला आहे. तर जी साईडची साई आहे ती देखील काढायची, ती कडेला नाही ठेवायची, जेणेकरून आपली जी फिरणी आहे ना ती खूप क्रीमी लागते. तो छान मिक्स करायचा आहे फिरणीमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता दूध चांगल्या प्रकारे आटलेलं आहे. तर आता घालायचा त्याच्यामध्ये Mangoचा पल्प जो आपण रेडी केला होता, एक दोन आंब्याचा पल्प तुम्ही बघू शकता एक वाटीभर झालेला आहे. तो Mangoचा पल्प घालायचा आहे आणि पाव चमचा त्याच्यामध्ये घालायचा आहे वेलची पावडर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फक्त एकच मिनिट ठेवायचं आपल्याला, कारण की नंतर फिरणी सेट झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला खूप चांगला दाटसरपणा येतो. तर मंडळी फिरणी झालेली आहे रेडी. आता गरमागरम फिरणी आहे, तुम्ही गरमागरम देखील सर्व करू शकता, पण तुम्ही थोडा टाइम फ्रीजमध्ये ठेवा मंडळी आणि मग खायला द्या. तर चला मंडळी, मस्त फिरणी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून मी कोणते पण व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो मिस नाही करणार. तर वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर मंडळी चमचमीत खा, झणझणीत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम. तर मंडळी चव चाखून बघूयात आपण ह्याची. हम्म, ह्याची चव आहे आरा रा रा खतरनाक. तर बघताय काय मंडळी, तुम्ही पण बनवा, मी चाललो खायला.